प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, जो आपण कालही व्हिडिओ अपलोड केलेला होता की बोटनेक ब्लाऊज पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने ब्लाऊज कट केलेला आहे ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा पाहिलं नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ मी खाली लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन पाहायचं आहे. किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केले की सर्व काही तुम्हाला माझ्या चॅनलवर व्हिडिओ जे आहेत ते मिळून जातील. तर अशाच पद्धतीने आपण हा ब्लाऊज जो आहे तो पूर्ण काल कट केलेला होता तोच आपण टीच केलेला आहे, पाहू शकतात. आणि इथे मी वेअर करून तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हालाही समजलं पाहिजे की ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून आपले ब्लाऊज कसे बसतात किंवा परफेक्ट बसतात का नाही, सर्व मैत्रिणींचे प्रश्न असतात. त्यासाठी मी इथे वेअर करून तुम्हाला प्रत्येक मापाचा ब्लाऊज म्हणजे प्रत्येक वेगळे वेगळे प्रकार आहेत ते सर्व प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला दाखवत आहे. कटोरीचे दाखवलेले आहेत पार्ट 1 पार्ट 2 मध्ये, प्रिन्स कटचा पार्ट 1 पार्ट 2 दाखवलेला आहे आणि फोर टक्सचा पार्ट 1 पार्ट 2 टाकलेला आहे. त्यानंतर बोटनेकचा पार्ट 1, आता हा पार्ट 2 मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. अशाच प्रकारे आपल्याकडे कटोरी blouse, prince tuck, four tucks, one tucks हे असे जे ब्लाऊजचे प्रकार आहेत त्याचे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या घर पोहोच मिळतात. तर सर्व काही माहिती तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर मिळून जाईल. तर माझ्यासारखे तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर या पद्धतीने तुम्ही ऑर्डर करू शकतात आणि तुमचे ब्लाऊज परफेक्ट शिवू शकता. बोटनेक ब्लाऊजचे खूप सारे प्रकार आहेत, पण आपल्याला हा जो ब्लाऊज आहे तो मी साधा सिंपल बोटनेक जो असतो, बोटनेक म्हटल्याच्या नंतर हा जो गळा आहे तुम्हाला जास्त डीपमध्ये गळा नसतो. तर तुम्हाला डीपमध्ये जरी काढायचा असेल तर तुम्ही हा जो आकार आहे तो डीपमध्ये पुढचा आकार काढून घेऊ शकता. पाठीमागलचाही तुम्हाला डीपमध्ये गळा काढायचा असेल तर तोही तुम्ही काढून घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. पण हा मी साधा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे साधा बोटनेक जी पद्धत आहे साधी ती दाखवलेली आहे. याच्यामधून तुम्ही डिझाईन पॅटर्न ठेवून जर कटिंग केलं तर त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन कुठल्याही करू शकता, तुमच्या आवडीनुसार डिझाईन बनवू शकता. तर तेही तुम्हाला लवकरच मी व्हिडिओ आणणार आहे, कारण कस्टमरचे ब्लाऊज जे आहेत ते खूप सारे असतात, त्याच्यावर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर या पद्धतीने कशा पद्धतीने टीच करायचं आहे हे सर्व तुम्हाला माहिती पुढे व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. तर अशा पद्धतीने हा बोट नेक ब्लाऊज जो आहे तो 30 साईजचा आहे. तर पाहू शकतात असा वेअर केल्याच्या नंतर कसा आलेला आहे तो. तर तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू.
तर अशा पद्धतीने इथं मग हा पूर्ण कटिंग केलेला जो ब्लाऊज पीस आहे तो घेतलेला आहे. तर या पद्धतीने हा साईड पीस आहे. ही जी आहे ती बाही आहेत आणि ही जी आहे ती साईड पीसच आहेत. पुढचे पाठीचा पार्ट आहे. इथे पट्ट्या जी आहेत ती 1-1 इंचाच्या मी क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत. आपल्याला गोट बनवायचा आहे त्यासाठी. तर आपल्याला दुमडून पूर्ण आतमध्ये गोट जो आहे तो पलटून घ्यायचा आहे. त्यानंतर कमरपट्टी ही मी काढून घेतलेली आहे जॉईंट करून. आता पाठीचे टक्स घ्यायचे आहेत, तर सेंटरमध्ये असा दुमडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टक्स जो आहे तो या पद्धतीने घ्यायचा आहे. तर म्हणजे आपल्याला कुठलाही ब्लाऊज असो तर तुम्ही या पद्धतीने पाठीमागलचा सेंटर काढून जर टक्स घेतला तर परफेक्ट बसतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला जास्त टेप घ्यायची गरज लागणार नाही. तर शक्यतो मी टेप जास्त वापरतच नाही आहे किंवा ब्लाऊज मापाचा जो आहे तोही वापरत नाही आहे. तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजमध्ये दिसलं असेल, कटोरी ब्लाऊजमध्ये फोर टक्स, प्रिन्स कट आणि हा जो आहे तो बोट नेक आहे. तर सर्व ब्लाऊज जे आहे तीही प्रकार जे आहेत ती माझ्या मापाचे शिवून दाखवलेले आहेत तुम्हाला. म्हणजे आपल्याला ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून परफेक्ट ब्लाऊज बसतात का नाही हे पाहण्यासाठी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथे मी पाटीची कमरपट्टीची जॉईंट करायला घेतलेली आहे. तर सिंगल जी आहे ती पट्टी मारून घेतलेली आहे, पाहू शकतात. सव्वाशे बाजूकडून आपल्याला ती पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथे मी काय करणार आहे की कंबरला पाठीमागलचा जो भाग आहे त्याला हात शिलाई करायची असते. त्यासाठी इथे मी एक साईडने जी दुसरी साईड शिल्लक राहत असते त्या साईडची मी शिलाई मारून घेतलेली आहे, पाहू शकतात. अशा पद्धतीने जर शिलाई मारली तर तुम्हाला हात शिलाई करायला सोपं जातं त्यासाठी. तर अशा रीतीने मी हा पूर्ण आतमध्ये फोल्ड करणार आहे आणि मधोमध आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. मोठा धागा करायचा आहे, 4 किंवा 5 नंबरचा धागा करायचा आहे आणि मोठी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई केल्याच्या नंतर ती शिलाई आपल्याला उकलता यावी त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता पुढचे जे भाग आहे ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली कटोरी प्रिन्स कटची कटोरी जी असते ती पद्धत आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायची आहे. आता अशा रीतीने समोरासमोर पार्ट ठेवायचे आहेत. समोरासमोर पार्ट ठेवल्याच्या नंतर आपल्याला हा जो आहे तो गळ्याचा भाग आहे, पाहू शकतात, हा तुम्हाला दिसत असेल गोल, तर हा गळ्याचा भाग आहे आणि हा जो आहे तो साईडचा भाग आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अगोदर आपण कटोरी जशी जॉईंट करतात वरच्या साईडने तशीच आपल्याला प्रिन्स कटची जी कटोरी आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. कारण आपल्याला कमी जास्त जर खालच्या साईडने पडलं तर ते आपल्याला व्यवस्थित असं दुरुस्त करता येत असतं त्यासाठी. तर इथे मी थोडंसं टीप जी आहे ती खराब आली होती, त्यासाठी मी काय केलं की ही पहिली शिलाई जी होती ती उकलून काढलेली आहे आणि डबल शिलाई मारून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही जी पूर्ण शिलाई जी आहे ती उकलल्याच्या नंतर जॉईंट केल्याच्या नंतर हा जो भाग आहे आपला पुढचा तो परफेक्ट भाग राहणार आहे, कारण आपल्याला कमी जास्त मी कुठेच ठेवत नाही आहे. तर या पद्धतीने असं म्हणजे कमी जास्त शक्यतो पडतच नाहीत माझ्याकडून. कटोरी ब्लाऊज असो किंवा प्रिन्स कट असो, परफेक्ट अटॅच झाले पाहिजेत, हीच माझी प्रयत्न असतात. आणि तुम्हीही ब्लाऊज पेपर पॅटर्न मागवले तर तुमचेही ब्लाऊज अशा पद्धतीने जर तुम्ही टीच केले, मी जी पद्धत सांगता असते त्याच पद्धतीने तुम्ही परफेक्ट ब्लाऊज जर टीच केले तर तुमचे ब्लाऊज कधीच चुकणार नाही. तर अशा पद्धतीने हा जो पार्ट होता मगाचा आपण तो वरच्या साईडने जॉईंट करून घेतलेला आहे आणि हा जो आहे तो आपण कटोरी एक साईडची काय करतात की वरच्या साईडने एक आणि खालच्या साईडने एक जॉईंट करत असतात, तशीच आपल्याला प्रिन्स कटचा हे पार्ट जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने मी हे जॉईंट करून घेत आहे आणि डबल टिप मारून घेत आहे, कारण आपली शिलाई उकलल्या जाऊ नये त्यासाठी. अशा पद्धतीने इथे डबल टिप मारलेले आहे आणि एक्स्ट्राचे धागे जे आहे ती कट करून त्यानंतर मी इथं पुढं थोडासा क्रॉसमध्ये अगदी 1.5 इंचाचा मी टक्स घेतलेला आहे, कारण पफ जो आहे तो आपला न कप घालता तुम्ही कप्स जे असतात रेडीमेड ते न वापरता तुम्ही अशा पद्धतीने टक्स पॉईंट जर घेतला तर तुमचा पफ जो आहे तो खूप छान येतो. वेअर केल्याच्या नंतर तो खूप छान दिसतो. ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ते अगोदर पाहिलंच असेल की कशा पद्धतीने पफ्स येतात, ती तर पूर्ण दाखवलं नाही तुम्हाला, फक्त मी वेअर केला आहे म्हणून हे दाखवलेलं आहे, पाहिलं असेल. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, जसं की आपण कमरपट्टीला पट्ट्याची कशी जॉईंट केलेली होती कमरपट्टीला, तशीच आपल्याला इथे पट्टे जे आहेत ती दोन काढून घेणार आहे मी. आणि या पट्ट्या मी एकाला एक जॉईंट करून त्या पुढच्या जो प्रिन्सचा आकार आहे पुढचा भाग खालचा म्हणजे क्रॉस पट्टीच्या साईडचा, तिथे मी या पट्ट्या अटॅच करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हा कपडा जो आहे तो कमी होता थोडासा, म्हणून डायरेक्ट पट्ट्या निघाल्या नाहीत आपल्या 1.5-1.5 इंचाच्या. तर इथे मी जॉईंट करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला या पट्ट्या ज्या आहेत ती लावून घ्यायच्या आहेत. यालाही सेम तुम्ही पाठीमागलचा कमरेचा भाग जो आहे त्या भागाला कसं आपण हातशिलाईसाठी जॉईंट करण्यासाठी हातशिलाईची पट्टी हातशिलाईसाठी वेस्ट सोडलं होतं, पण आता हे पुढचा जो पार्ट आहे मी त्याला सोडणार नाही आहे, डायरेक्ट मी अटॅच करून घेणार आहे, कारण पुढच्या साईडला शक्यतो हातशिलाई कोण जास्त करत नाही आहे, पाठीमागलचा ओपन बाजू असते त्याच्यामुळे ती व्यवस्थित अशी फिनिशिंगला दिसत नाही, त्यासाठी हातशिलाई करून घ्यायची आहे. याला मी पूर्ण आतमध्ये फोल्ड करूनच टिप मारून घेतलेले आहेत. तुम्हाला हातशिलाईही करायची असेल तर तुम्ही हातशिलाईही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने पट्टी जी आहे ती अटॅच केलेली आहे. हा दुसराही पार्ट जो आहे यालाही मी पट्ट्या अटॅच करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला एकाला एक जी पाठीमागलचा आणि पुढचा पार्ट जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने हे जॉईंट करून घेत आहे. आणि जॉईंट केल्याच्या नंतर आपल्याला ती पाठीमागलचा भाग आणि पुढचा जो भाग आहे तो शोल्डरपाशी जॉईंट करून घ्यायचा आहे. ते तुम्हाला पुढे तर दिसेनच कशा पद्धतीने जॉईंट केलेला आहे ते. तर या पद्धतीने समोरासमोर ठेवून पाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, काजी बटन पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर ही जी बाजू आहे मी जॉईंट करत आहे ती बाजू आपल्याला ज्या साईडने हुकांची घरे बनवतात आपण ती पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. उलट बाजूकडून सुलट साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे सव्वाशे बाजूकडून आपल्याला फोल्ड करायचे आहे. आणि ही दुसरी जी आपण ज्या साईडला हुके लावतात ती जी साईड आहे ती आपल्याला सव्वाशे बाजूकडून उलट बाजूकडं फोल्ड करायची असते. अशा पद्धतीने मी जॉईंट करून घेत आहे, पाहू शकतात. तर आता ही सिंगल टिप झालेली आहे. त्यानंतर आपल्याला याला दाब टिप मारायची आहे. दाब टिप मारल्याच्या नंतर पूर्ण आतमध्ये फोल्ड करून त्याला 2 टिप मारून घ्यायचे आहेत. आता हे फोल्ड करायचं आहे आपल्याला आतमध्ये आणि याला कडेला एकदम टिप मारून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इकडे 1 इंचावर किंवा 0.75 इंचावर एक टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मारलेले आहे, पाहू शकता. आता हे समोरासमोर ठेवून पाहायचे आहे. त्यानंतर कमी जास्त जर दिसत असेल तर तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, जास्तचा जो कपडा आहे तो, किंवा तुम्हाला तुमच्या मापाचा जो ब्लाऊज असतो त्याच्यावरूनही घेऊ शकतात तुम्ही. अशा पद्धतीने मी कट केलेला आहे. इथे तुम्हाला जास्त डीपमध्ये गळा पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्ही डीपही खाली घेऊ शकता. तुमच्या आवडीवर राहणार आहे की या ब्लाऊज म्हणजे पुढच्या तुमचा कोणताही ब्लाऊज असो तर पुढचा गळा जो आहे तो डीपमध्ये पाहिजे किंवा आता आपण इथे शोल्डर जॉईंट करून घेत आहेत, पाहू शकतात. तर शोल्डर जॉईंट करताना तुम्हाला गळ्याच्या साईडने जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला शोल्डरच्या साईडने कमी जास्त जर झालं तर तिथे कट करून टाकता येत असतं त्यासाठी. तर शक्यतो तुम्ही शोल्डर गळ्याच्या साईडने जॉईंट करून घ्यायचं आहे. ह्या छोट्या छोट्या जी टिप्स आहेत ती तुम्हाला फॉलो करावं लागतात, कारण व्यवस्थित असं ब्लाऊज जर शिकायचं असेल तर खूप साऱ्या मराठीमध्ये सविस्तर तुम्हाला माहिती देत असते. माझा नेहमी प्रयत्न असतो. आता इथे गळ्याची पट्टी जी आहे ते आपण जॉईंट करून घेणार आहे. तर इथे 3 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, मी पाहू शकतात. एकाला एक या जॉईंट करून घ्यायच्या आहेत परफेक्ट. अशा पद्धतीने आपण एकाला एक पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेत आहे.
आता इथे पायपिंग आपल्याला पायपिंग बनवायची नाही आहे, आपल्याला हात शिलाई करायची आहे गळ्याला. त्यासाठी इथे मी सिंगल जर आपण नेहमी पायपिंग बनवताना सिंगल एक शिलाई मारत असतात तशीच शिलाई यालाही मारून घ्यायची आहे पूर्ण. त्यानंतर याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचे आहे. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण शिलाई जी आहे ती मारून घेऊता. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपल्याला याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर दाब शिलाई मारल्याच्या नंतर खूप परफेक्ट अशी जी पट्टी आहे ती तुमच्या आतमध्ये दुमडल्या जाते. त्यासाठी तुम्ही शक्यतो हात शिलाई करायची असेल त्यावेळेस तुम्हाला या गोट जो बसवलेला आहे आपण तर त्या पट्टीला तुम्ही दाब शिलाई शक्यतो द्यायचाच आहे, कारण परफेक्ट जर तुम्हाला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज पाहिजे असेल तर अशा पद्धतीने हा दाब टीप जी आहे ती आपल्याला मारून घ्यायची आहे. आता ही पूर्ण पट्टी जी आहे ती मी आतमध्ये फोल्ड करणार आहे आणि 4 नंबरचा धागा वापरून मी इथे शिलाई मारून घेणार आहे. म्हणजे हा जो आपण पायपिंगसाठी बसवलेला आहे तो पूर्ण आपला 4 नंबरचा धागा वापरून मी अटॅच करून घेणार आहे खालच्या साईडने, कारण आपल्याला हात शिलाई केल्याच्या नंतर ती उकलता यावी त्यासाठी अशा पद्धतीने आपण गळ्याचा जो भाग आहे तो पूर्ण जॉईंट करून घेतलेला आहे. आता माझं एक आहे की मी पायपिंग बनवली किंवा अशा पद्धतीने गोट बनवला तर त्यावेळेस लगेच मी हुकांची घरे जी आहेत ती डायरेक्ट लगेच धागा न तोडता मी बनवून घेत असते. अशानं काय होतं की आपलं काम जे आहे ते फास्ट होतं, त्याच्यामुळे मी धागा न तोडता लगेच इथे पायपिंग झाली की पायपिंगचाच धागा मी इथे जॉईंट करून घेतलेला आहे. तर अशा रीतीने ते घरं जे आहेत हुकांची ती बनवून झालेली आहेत, पाहू शकता.
तर अशा रीतीने झालेले आहेत. आता आपल्याला राहिलेलं आहे बाही. बाहीसाठी काय करायचं आहे, हा जो मध्ये सेंटर आहे तर सेंटरचा आपल्याला बाहीचाही सेंटर काढायचा आहे. परफेक्ट आहे का हे चेक करायचं आहे. पाठीमागलचा आणि पुढचा जो भाग आहे साईड पीस तो परफेक्ट आहे का तो चेक करायचा आहे. परफेक्ट असेल तर तो आहे तसाच जॉईन करायचा आहे. कमी जास्त असेल तर जास्त असेल तर कट करून टाकायचं आहे, कमी असेल तर तिथं काहीच करू शकत नाही तुम्ही, कारण शक्यतो तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज कटिंग जर शिकलात तर तुमच्याकडून अशा काही चुका ज्या आहेत ती होणार नाहीत. तर या पद्धतीने मी बाहीची अगोदर काय करत असते की बोटाच्या साहाय्याने मी जॉईंट करून घेत असते, त्यानंतरच शिलाई मी मारत असते. कारण आपलं शोल्डर जे आहे मेन तुमचं ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट शोल्डरवर डिपेंड राहतं की शोल्डर जर उतरलं तुमचं तर ब्लाऊज परफेक्ट बसणार नाही. तर अशा रीतीने आपण काय केलेलं आहे की अगोदर बाहीचा जो बाही जी आहे ती त्याच पद्धतीने आपण जॉईंट करून घेणार आहेत. तर आता अशा रीतीने मी डबल शिलाई मारून घेणार आहे. बाही जॉईंट केल्याच्या नंतर सिंगल नाही कधीच मारायची शिलाई, तर तिथे तुम्ही डबल शिलाईच मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा जो भाग आहे तो मी अशाच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. तर त्याचा तुम्हाला पुढे पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेलच. या पद्धतीने असं जॉईंट करून घेतलेले आहे बाही, दोन्ही साईडच्या आपण जॉईंट करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला पुढच्या साईडला काट नव्हते, रेडीमेड काट नव्हते, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा इंच शिलाई मारल्याच्या नंतर 1 इंचाची आपल्याला दुमडपट्टी जी आहे हात शिलाईसाठी ती मारून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपण हे पूर्ण बाही जे आहे ती दोन्हीही जॉईंट केलेल्या आहेत. तर पाहू शकता इथे आपल्याला अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 इंचाची दुमडपट्टी जी आहे ती अटॅच करून घ्यायची आहे अशा रीतीने.
तर दोन्ही साईडच्या अशा पद्धतीने मी ह्या पुढची साईड जी आहे ते अर्धा इंचाची जॉईंट करून घेणार आहे. त्यानंतर मी अशा पद्धतीने 1 इंचाची दुमडपट्टी मारून घेतलेली आहे. हा आपल्याला पुढचा जो बाहीचा भाग आहे दंडाचा तो आहे. तर इथे हात शिलाई करण्यासाठी मी व्यवस्थित अशी मार्किंग ठेवलेली आहे. तर आता फायनल फिटिंग जी आहे ती आपली होणार आहे. तर फिटिंग करताना काय करायचं आहे की तुम्हाला अगोदर सव्वाशे जी बाजू आहे त्या साईडने अर्धा इंचावर एकदम कडेला टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर उलट बाजू करायची आहे. उलट बाजूकडून आपल्याला अर्धा इंचावर एकदम कडेला एक टिप मारायची आहे. त्यानंतर तुमची फिटिंग किती आहे त्याच्यावर इथे बाहीची मार्किंग करून घ्यायची आहे, मोंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे किंवा कंबर जी आहे ती पूर्ण कमरेचा चौथा भाग कट करून घ्यायचा आहे अशा रीतीने. तर इथे मी तर फायनल फिटिंग जी आहे ती केलेली आहे. आता मधल्या जे दोन शिलाई आहेत ते आपल्याला मारून घ्यायच्या आहेत एक्स्ट्राच्या, कारण आपल्याला कमी जास्त जर ब्लाऊज झालं तर ते आपल्याला उकलता यावे त्यासाठी मार्जिन जी आहे ती खूप सारी राहत असते. तर त्या एक्स्ट्राच्या आपल्याला शिलाई जी आहे ती दोन मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर हा पूर्ण ब्लाऊज मी तयार करून घेतलेला आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडला असला तर लाईक.